आज आलो आपण आ- आलो आहोत अ, वाळुंजनगर या ठिकाणी. अ, पारगाव जारकरवाडी जिल्हा परिषद अ, गट जो आहे, या गटातील हे गाव आहे. या ठिकाणी अ, या ठि- माजी अ, जिल्हा परिषद उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील, त्याचबरोबर अंकिताताई वाळुंज यांचा या ठिकाणी अ, प्रचार चालू आहे. अ, दादा, काय सांगा, ह्या भागातील लोक, तुम्ही आज प्रचारात फिरले, कशा पद्धतीने प्रतिसाद होता? अ, वाळुंजनगर असेल, अ, त्याचबरोबर मांदळेवाडी असेल, ह्या भागात तुम्ही फिरलेत, लोकांनी काय आश्वासन दिलं तुम्हाला?
नाही, आत्ता अजून सुरुवात करतोयच आम्ही, अ, परंतु या परिसरामध्ये नेहमीच चांगला आशीर्वाद लोकांचा आणि पाठिंबा हा लोकांचा आमच्या पाठीमागे नेहमीच राहिलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला म्हटलं तरी वावगं होणार नाही, इतकं अ, एकतर्फी पाठिंबा हा लोकांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागं, नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या पाठीमागे या ठिकाणी राहिलेला आहे. इथले आमचे सगळे तरुण सहकारी, सगळे ज्येष्ठ मंडळी ही अतिशय अ, कार्यतत्पर आणि स्वतःच्या गावाच्या विकासासाठी अतिशय जागरूक असणारी सगळी मंडळी आहेत.
ठीक आहे. त्या- त्याचबरोबर या ठिकाणी काय अजून कामं राहिले, काय करायचे बाकी आहेत, काय सांगणार?
नाही, कामं तर कधी संपत नाही आहेत, परंतु वाळुंजनगरच्या बाबतीमध्ये एक अ, म्हणजे ह्या गावामध्ये मागच्या वेळेला ज्या वेळेला मी निवडून आलो होतो आणि त्यावेळेला पहिल्यांदा जेव्हा आलो होतो तेव्हा अ, लोणीपासून वेगळं झालेलं हे गाव नुकतंच त्या ठिकाणी स्वतःच्या म, एका प्रगतीपथावर त्या ठिकाणी चालत होतं आणि त्यावेळेपर्यंत अ, मला वाटतं एकही रस्ता आपला आतला अ, नव्हता, परंतु आताच्या याच्यामध्ये खूप चा खूप कामं म्हणजे झालेली आहेत, परंतु सगळी कामं झाली आहेत असा आमचा बिलकुल दावा नाही.
त्यावेळेची परिस्थिती आता खूप बदल आहे, रस्ते असतील,
अजूनही बरीचशी कामं त्या ठिकाणी आहेत, ती करायची आहेत.
अ, नक्कीच आपल्यासोबत अंकिताताई वाळुंज आहेत. अ, ताई, काय सांगा, शेजारची गाव आहेत, अ, रोजच्या बसण्या उठण्यात ही लोक आहेत, काय अ, भेटल्यानंतर काय शब्द दिले तुम्हाला लोकांनी?
अ, खरं तर गेल्यावरती खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. आता आम्ही रानमळा असेल, मांदळवाडी, वडगाव पीर इकडे फिरून आलोय. खूप चांगला प्रतिसाद भेटतोय. मायबाप जनता भरभरून प्रेम करतीये. अक्षरशः ही मायबाप मायबाप जनता आपल्या आमच्या सोबत येते, आम्हाला आशीर्वाद देते आणि विजय विजयरूपी तिलक लावला जातो. यामुळे आम्हाला नक्कीच खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये आम विजय नक्की होईल.
विजय नक्की होईल. अ, भेटल्यानंतर आश्वासन काय दिलं तुम्हाला? तुमच्या मग पाठीमागे उभं राहणार, काय सांगितलं तुम्हाला?
हो, पाठीमागे उभं राहणार आणि लोकांची काय काही कामं राहिलेली तर येणाऱ्या काळात अ, आंबेगाव तालुक्याचे भाग्यविधाते माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब व विवेक अ, विवेकदादा यांच्या माध्यमातून आम्ही ही कामं न- पूर्ण करण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
नक्कीच. अ, या ठि- या ठिकाणी लोकांचा कसा प्रतिसाद आहे उमेदवारांना?
खरं तर पाठीमागच्या वेळेस गेली दोन हजार अठरा साली विवेकदादा जिल्हा परिषदला आणि मी पंचायत समितीला उभा होतो, तेव्हापासून गेल्या आठ वर्षामध्ये दादांच्या आणि साहेबांच्या माध्यमातून आणि माझे खासदार आदरणीय शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या माध्यमातून या संपूर्ण परिसरामध्ये कोट्यावधी रुपयाची कामे मार्गी लागली.
त्यामध्ये ओढ्यावरले साकाव पुलं असतील, ओढ्यावरील इतर पाणी अडवण्यासाठीचे बंधारे असतील, वाड्या वस्तीवरील अंगणवाड्या असतील, वाड्या वस्तीवरील इतर रस्ते असतील, मंदिरापुढील सभामंडप असतील, ही सर्व कामं फक्त आणि फक्त साहेब आणि दादांच्या माध्यमातून मार्गी लागली. त्यामुळे येणाऱ्या कालखंडामध्ये आणि आता जी होऊ घातलेली चालू निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये या परिसरातील सर्व लोक, आमच्या गावातील विशेष करून सर्व ग्रामस्थ मंडळी दादांच्या पाठीशी आणि अंकितबाईच्या पाठीशी शंभर टक्के चांगल्या पद्धतीनं मतदानरूपी त्यांना आशीर्वाद देऊन पुन्हा एकदा दादांना जिल्हा परिषदेमध्ये आणि अंकिताताईला पंचायत समितीमध्ये पाठवल्याशिवाय राहणार नाही, अशी आम्हाला पूर्ण विजयाची त्यांची खात्री आहे.
ठिकाणी अनेक कामं झालेली आहेत. अ, येणाऱ्या काळामध्ये अ, दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या माध्यमातून ही कामं पूर्ण करणार आहोत असे यांनी या उमेदवारांनी सांगितलेलं आहे. अमोल जाधव, Pune superfast.